दिवाळीत या चुका करू नका, नाहीतर लक्ष्मी नाराज होते. दिवाळी दरम्यान सकाळी उशिरापर्यंत झोपू नये. शास्त्रानुसार या दिवसांमध्ये ब्रह्ममुहूर्तात उठून सफाई करावी आणि आंघोळ करून देवाची आराधना करावी. या दिवशी देवी लक्ष्मीसाठी आंघोळ केल्याशिवाय फुलं तोडू नये, तसेच देवीला ताजी फुलं अर्पित करावीत. या दिवशी घरातील वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घेणे विसरू नका, तसेच कळत नकळत त्यांचा अपमान करू नये. या दिवशी कोणासोबतही वाद घालणे टाळा. कोणालाही धोका देऊ नये, क्रोध करू नये. या दिवसांमध्ये दुपारी झोपणे टाळावे. तब्येत खराब असल्यास किंवा गर्भावस्था असल्यास किंवा एखाद्या विशेष परिस्थिती वगळता दुपारी झोपू नये. निरोगी दुपारी झोप काढत असल्यास शास्त्रानुसार त्यांना दारिद्र्याला सामोरं जावं लागतं. लक्ष्मीपूजन करताना घरातील दार बंद करून ठेवू नये, कारण जेथे देवीची आराधना, मंत्र, जप, स्तुती केली जाते तेथे लक्ष्मीचे आगमन होते. या दिवशी चुकूनही नवऱ्याने बायकोशी भांडू नये, तसेच शारीरिक संबंध ठेवू नये. या दरम्यान कोणालाही भेटवस्तू देताना मनात द्वेष भावना असू नये. दिवाळीला मद्यपानाचे सेवन करणे टाळावे, तसेच मांसाहारही टाळावे. अनेक लोक या दिवशी जुगार खेळतात. याबद्दल वेगवेगळे मत असले तरी लक्ष्मी कृपा मिळवण्यासाठी या दिवशी जुगार खेळणे टाळावे. या दिवशी दारावर आलेल्या कोणालाही रिकाम्या हाती किंवा उपाशीपोटी जाऊ देऊ नये. आपल्या सामर्थ्यानुसार व्यवहार करावा. घर स्वच्छ ठेवा. दिवाळी हा सण लक्ष्मी देवीच्या स्वागताचा असतो. लक्ष्मी देवीला स्वच्छता प्रिय असल्याने घर स्वच्छ ठेवणे अत्यावश्यक आहे. दिवाळीच्या आधी घरातील प्रत्येक कोपरा स्वच्छ करणे आवश्यक आहे. लक्ष्मीपूजनाच्या आधी स्वच्छता करणे शुभ मानले जाते. लक्ष्मीपूजन दिवाळीच्या सणातील महत्त्वाचा भाग आहे. पूजा करताना देवी लक्ष्मीच्या मूर्तीला स्वच्छ कपडे घालून, ताज्या फुलांनी सजवून आणि नैवेद्य अर्पण करून पूजा करावी. पूजा करताना भक्तिभावाने लक्ष्मी देवीची आराधना केली पाहिजे. शुभ वेळेची काळजी घ्यावी. दिवाळीच्या दिवशी पूजा किंवा महत्त्वाचे कार्य शुभ वेळेत करण्याचे महत्त्व आहे. विशेषतः लक्ष्मीपूजनासाठी शुभ मुहूर्ताचा विचार करावा. यामुळे पूजेचा योग्य लाभ मिळतो आणि घरात सकारात्मकता पसरते.
संध्याकाळी घर प्रकाशमान ठेवा. दिवाळीच्या संध्याकाळी घरात दिवे लावणे अनिवार्य आहे. ही परंपरा नुसते शोभेकरता नाही, तर या दिव्यांनी घरात सकारात्मक ऊर्जा येते असे मानले जाते. तेलाचे दिवे आणि पणत्या घराच्या सर्व ठिकाणी लावून घरातील अंधकार दूर करा. धनत्रयोदशीच्या दिवशी नव्या वस्तू खरेदी करा. धनत्रयोदशीच्या दिवशी सोने, चांदी किंवा धातूंच्या वस्तू खरेदी करणे शुभ मानले जाते. यामुळे घरात संपत्ती वाढण्यास मदत होते. याच दिवशी आर्थिक योजनांची सुरुवात करणे देखील फायदेशीर ठरते. दानधर्म करा. दिवाळीच्या शुभ दिवशी दानधर्म करण्याचे विशेष महत्त्व आहे. गरजूंना अन्न, कपडे किंवा पैसे दान करून त्यांना मदत करा. असे केल्याने तुमच्या घरात सुख आणि समृद्धी येते. धार्मिक मान्यतेनुसार दान केल्याने आपल्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा येते. फाटकी वस्त्रे वापरू नका. काय करू नये जाणून घेऊया. प्रकाशाशिवाय घर ठेवू नका. दिवाळीचा दिवस प्रकाशाचा उत्सव असल्यामुळे घरात कुठेही अंधार राहणार नाही याची काळजी घ्या. लक्ष्मी देवीला अंधार आवडत नाही, त्यामुळे घराच्या प्रत्येक कोपऱ्यात दिवे लावा. विशेषतः घराच्या मुख्य दरवाजावर आणि घरात सगळीकडे दिव्यांची सजावट करा. दिवाळी हा प्रकाशाचा सण आहे, म्हणूनच या दिवशी घरातील कोणताही को कोपरा अंधारात राहू देऊ नका. अंधार हा नकारात्मक ऊर्जा आणि दारिद्र्याचे प्रतीक आहे. घरातील प्रत्येक भागात दिव्यांचा उजेड पोहोचावा याची काळजी घ्या. अन्नाचा अपमान करू नका. दिवाळीच्या दिवशी किंवा इतर कोणत्याही दिवशी अन्नाचा अपमान करणे टाळा. अन्न हे देवी अन्नपूर्णाचे रूप आहे आणि अन्नाचा अपमान केल्याने घरात समृद्धी येत नाही. जेवणाच्या वेळी किंवा प्रसाद घेतेवेळी अन्नाची नासधूस टाळा आणि ते योग्य प्रकारे ग्रहण करा. घर गोंधळात ठेवू नका. दिवाळीच्या दिवशी घरात गोंधळ किंवा अस्वच्छता ठेवणे अत्यंत अशुभ मानले जाते. लक्ष्मी देवीला स्वच्छता आवडते, त्यामुळे दिवाळीच्या दिवशी अस्वच्छ घर देवी ल लक्ष्मी देवीच्या आशीर्वादासाठी अडथळा ठरू शकते. घरातील कोपरा ना कोपरा स्वच्छ असावा. कडू आणि तिखट अन्न सेवन करू नका.
दिवाळीच्या दिवशी गोड पदार्थ खाणे आणि त्यांचा नैवेद्य लक्ष्मी देवीला अर्पण करणे शुभ मानले जाते. या दिवशी शक्यतो कडू आणि तिखट पदार्थ खाणे टाळा. गोड पदार्थ हे समृद्धीचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे या दिवशी कडू तिखट अन्न ग्रहण करणे शुभ नसते. फटाके खूप मोठ्या प्रमाणात वाजवू नका. फटाके हा दिवाळीच्या उत्सवाचा एक भाग असला तरी त्याचा अतिवापर टाळावा. फटाक्यांमुळे पर्यावरणावर वाईट परिणाम होतो, तसेच आवाज आणि प्रदूषण यामुळे अनेकांना त्रास होऊ शकतो. विशेषतः दिवाळीच्या रात्री शांततेचा विचार करून जबाबदारीने सण साजरा करावा. राग आणि वादविवाद टाळा. दिवाळीच्या दिवशी कुटुंबियांमध्ये किंवा इतर कोणाशी वादविवाद, भांडण किंवा राग व्यक्त करणे टाळा. हा सण प्रेम, शांती आणि आनंदाचा आहे, त्यामुळे याला नकारात्मकता दूर ठेवावी. राग आणि वादविवादामुळे लक्ष्मी देवीची कृपा मिळवणे कठीण होऊ शकते. फाटकी वस्त्रे वापरू नका. दिवाळीच्या दिवशी फाटकी किंवा जुनी कपडे घालणे शुभ मानले जात नाही. या दिवशी शक्यतो नवीन कपडे घालावेत किंवा स्वच्छ धुतलेली कप वस्त्रे परिधान करावीत. फाटके कपडे दारिद्र्याचे प्रतीक मानले जाते. दिवाळी हा सण आपल्या जीवनात प्रकाश, आनंद आणि समृद्धी घेऊन येतो. या दिवशी काही चुकांपासून स्वतःला दूर ठेवणे आणि योग्य उपाय करणे लक्ष्मी देवीच्या आशीर्वादाने आपल्या घरात संपन्नता आणू शकते. सणाच्या उत्साहात शांतता, स्वच्छता आणि भक्तिभाव कायम ठेवून दिवाळी साजरी करावी.